व्यावसायिक सुद्धा तीन वर्षात एवढा पैसा कमवू शकत नाही स्वतःचे पैसे घालून. इकडे बिना इन्व्हेस्टमेंटचे त्यांनी करोडो रुपये जे आहेत ते कमवलेले आहेत. तर महेश विजय सातपुते ह्या ठेकेदारावर देखील Anil Pawar यांचं प्रेम होतं. याची तीन बिलं त्यांनी काढलेली आहेत. यातली ही दोन बिलं जी आहेत ती वन शॉट त्यांनी काढलेली आहेत. एक करोड अठ्ठावीस लाखाचं बिल आहे सातपुतेंचं यांनी काढलेलं आहे. म्हणजे एवढं प्रेम का ठेकेदार होणार हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. याहूनही धक्कादायक प्रकार असा आहे की आता नुकता चार दिवस जो पाऊस पडला त्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे की शहरामध्ये पाणी साठलं होतं आणि त्या पाणी साठ एव्हरशाईन रोडवर जे पाणी साठलं होतं. एकीकडे एव्हरशाईन रोडचा ठेका जो आहे नऊ करोडचा होता आणि जो जवळपास चौदा करोडवर पोहोचलेला आहे. एवढं करून सुद्धा एव्हरशाईन रोडवर पाणी साठलं. आज भले मोठे खड्डे आहेत. जैन कन्स्ट्रक्शन कंपनी ह्या सैतानाला त्यांनी हे बिल दिलेलं, कारण याचा काम करणाराचा कॉन्ट्रॅक्टरचं नाव आहे सैतान सिंग आणि जैन कन्स्ट्रक्शनला तिसरा रनिंग बिल दिलेलं आहे त्यांनी. एकीकडे एवढी घाई नव्हती, पावसा पावसाळ्यापर्यंत थांबणं आवश्यक होतं. जाता जाता म्हणतात ना सिक्स फोर मारायचा. एक करोड एकोणनव्वद लाखाचं जे रनिंग बिल आहे जैन कंपनीला त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे एवढ्या ठेकेदारांवर जाता जाता आयुक्त एवढे मेहरबान का झाले हा देखील प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. हा राज एंटरप्राइजेस करून ठेकेदार आहे, त्याचे पाच वेगवेगळी बिलं जी आहेत आयुक्त महोदय.